सोलापुरातून manoj jarange patil बोलतायत, थेट जाऊयात.
लेकराच्या जातीच्या बाजूने राहील, पक्षाच्या बाजूने, नेत्याच्या बाजूने जातवान अवलाद राहू शकत नाही. यापुढे जातवान maratha घरात नाही बसू शकत. खानदानी मराठ्यांची अवलाद ही यापुढे आता पक्षाचा प्रचार नाही करू शकत. स्वतःच्या जातीचा आणि स्वतःच्या लेकराच्याच बाजूने उभा राहणारा जातवान आणि खानदानी maratha यापुढे समजा. पक्षाला पण मोठं तुम्ही मानता कशामुळे? ज्या पक्षाला आपण मोठं केलं, चारही सांगतो आम्ही, तू चाराचे सहा झाले तर वाटतं. संख्या घटत असते, पक्षाची वाढत हो. एकाचे दोन, कोण कोणाला कोणी कोणाला राष्ट्रीय अध्यक्ष म्हणतो, कोणाचीच कोणाला मिळाले नाही. त्यांच्यात त्याचा पचका झालाय. कुठून का आवाज येतो रे? ए मराठ्याची पुट्टी अशी, त्यामुळे या मुंबईत जायचंच नको म्हणतो मी. आणि ते म्हणतात मुंबईत चला. <laughs> या बारीने जर ठरलं तर अवघडच होईल हो. हाय डोक्यात माया बी, पण येतात का धोरणाला बघू. आपलं कसं काम आहे, संयमी, म्हणून आंदोलन टिकलं. आणि मराठ्यांची शान त्यामुळे वाढली, कारण मला मराठ्यांची शान नाही जाऊ द्यायची, तुमची शान कधीच जाऊ देणार नाही, म्हणून संयमाने चाललंय आपलं. नाही तर काल तुमच्या सोलापुरात एक जण बोलला होता, नुसते बोर्डच बोर्ड माणसंच नाही. जर माझ्या मनात असतं, मी जर वेगळ्या दिमागाचा असतो तर मी म्हणलं असतं याला धाराशिवच्या बाहेर जाऊनच देऊ नका, म्हणलं असतं का नाही? आपण संयमी, आपलं कसं आहे, आपला दम्माने असताना एकदा मागं लागलं ना, मग तुमच्या बार्शीच्या आमदाराला माहिती आहे मी काय करीत असतो, आमच्या बदनापूरच्या बी माहिती आहे मी काय करतो. मागं लागलो अर मग सुट्टीत नाही आपल्यापाशी. मग ते कोणाचा असो, ते राष्ट्रवादी असो, शिवसेना असो, ना तिकडं भाजप असो, ना तिकडं काही असो, आपला बाप maratha समाज. हा, ते पक्ष फिक्ष किती येतात माहिती आहे, कितीकडे जाते त्यांच्या तिथं आता तीन तीन, आता तिकीट द्यायचं एकाला, एकाला द्यावं लागेल ना. पाऊस लागा लागला का? अरे काही जण पावसात कशासाठी भिजत येत? निवडून यासाठी. आपण जातीसाठी भिजू.
महास्वार्थ कशात आहे? मही जात मोठी करण्यात. त्यांचा स्वार्थ कशात आहे? किती येते मोजा रे एकदा, येणारच नाही काय मोजितो. पावसात झोप बीज नाही तर उन्हात झोप. आता मराठे काहीच येऊन देत नसतात कोणाचंच. इथून पुढं यांचे झाले 3-3, त्यातले अर्धे येतात माझ्याकडे. ते म्हणतात त्याला तिकीट दिलं आमचं काय होईल? म्हणलं मला काय माहीत तो काय होईन ती. ते म्हणतात मग जाऊ द्या, ते जर निवडून आलं ना 5 वर्ष आम्हाला वाट बघायला लागेल, त्याच्यापेक्षा तुम्ही दिलेलाच निवडून आणतो, त्याला पाडितोच आम्ही. त्यांच्यातच झोपलंय तिकीट वाटायच्या आधीच. आपलं साधलं ना मग, आपला गरीब माणूस द्यायचा. पण एक सांगतो हा, एकच द्या. हा एकच द्या. आपल्या एका गाडीत 8-8 उमेदवार आहेत, एका गाडीत 8. फक्त ड्रायव्हर आणि चला चला बसा गाडीत म्हणणारे हे दोनच नाहीत फक्त उमेदवार, नाही तर सगळे गाडीतले उमेदवार आहेत. कारण माझ्याकडे एक जण आलता, तो म्हणला एवढे बार माझ्यावर ध्यान ठेवा, मी पक्का निवडून येणार आहे. म्हणलं आमचं 29 तारखेला ठरणार आहे बाबा, नंतर सांगू. ठीक आहे म्हणला. ते गेलं नुसतं गाडीत बसलं, 2-4 जण माघारी आले. ते म्हणले मग बी ह्यापर्यंत ध्यान ठेवा बरं का, मी येऊ शकतो. त्याच्याच गाडीतले. तेव्हा म्हणला त्याच्या गाडीत उगा आलतो मी बसून, याचा अर्थ काय त्याच्या मागं नाही येऊ शकतो, त्याच्याच गाडीतली. तेव्हा म्हणला त्याच्या गाडीत उगा आलतो मी बसून, याचा अर्थ काय त्याच्या मागं नाही मी. हा म्हणजे बघा नमुने मराठीचे. एक द्या एक. तुम्हाला जर मराठ्यांची शान वाढवायची असली, मराठ्यांची शान जाऊ द्यायची नसली, मराठ्यांची शक्ती वाढवायची असली आणि मराठ्यांचे पोर आणि जात जर प्रबळ पॉवरची बनवायची असली तर उमेदवार एक देण्या का ताकदीनं निवडून आणा. आणि जर समाजाने एक दिला आणि 2, 4, 5, 6 जण जर इच्छुक असले, इच्छुक असावं नसावं या मताचा मी नाही, इच्छुक 100% असला पाहिजे, पण समाजात जर एक ठरेला त्याच्या बाजूने उभा राहिला पाहिजे. याला म्हणायचं जातवान मराठ्यांसाठी काम करणार. इच्छुक हे मराठा समाजाने समजा एक दिला तरी तो उभा राहिला, याचा अर्थ असा होतो तू जातीसाठी लढत नाही, तू स्वतःच्या स्वार्थासाठी लढायला लागला. कारण मायाभोवती 150 उमेदवार, कोणी म्हणतं एवढे बार मी लय फिरलो माझ्या संग देण ठेव, आता तुमच्यावर सगळ्यावर देण होतं, मग मी काय करू? मला ही भूमिका नाही आवडत. समजून घ्या, ही गोरगरिबांची लाट आहे. या लाटेत मराठ्यांना वाटतं आपले लेकरं जात मोठी होणार, धनगर बांधवांना वाटतंय गरिबांना आपली जात आणि आपले लेकरं मोठे होते, दलित मुस्लिम बांधवांना वाटतं एवढीच संधी आहे, गरिबांची लाट आली. 12 बलुतेदारांना वाटतंय मराठ्यांनी फक्त एकमतानं राहा, काहीही होऊ शकत. फक्त विचार ठेवा, एक माणूस दिला सगळ्यांनी त्याच्या पाठीशी उभा राहा. जर दिला तर नाही तुम्ही म्हणता झालं काय सुरू. 29ला ठरवायचं तुमच्या साक्षीने. सरकार आरक्षण देण्याच्या मनस्थितीत दिसत नाही, फक्त लावालाव्या करण्याच्या मनस्थितीत. माझ्या विरोधात तर इतके उठिले, परदेशी एक झाला, त्याच्या आधी एक होता, एक मावशी तीच बोलत होती, ती म्हणलं मी अभियान सुरू केलं आणि अभियान सुरू झालंय बरं का. मराठ्यांचे समन्वय फोडायला सुरुवात केली, जातीला मातीत मिसळून स्वतःचा संसार मोठे करणारी पैदास फुटायला लागली. जातीचा संसार मोठा करणारे, जात मोठे करणारे लोक आता कमी राहिले. ते सांगतील त्या पद्धतीने त्यांनी कामं सुरू केले. माझं त्या मराठ्यांच्या सगळ्या बांधवांना आव्हान, सोलापूर नगरीतून तुम्हाला हा मला उघडं पाडायसाठी त्याचा ऐकून तुम्ही पत्रकार परिषदा घेऊ नका, आंदोलन करू नका, मराठ्यांच्या लेकराच्या अन्नात माती मिसळायचं काम नका करू. तुम्हाला नाही काही मिळालं तर चालल, पण गद्दारीचा शिक्का तुमच्या आयुष्यात तुम्हाला लागू देऊ नका. तुम्हाला मराठ्यांच्या नजराला नजर तुम्हाला मिळवायची, मराठ्यांच्या दारातून तुम्हाला जायचंय, मराठ्यांच्या हातानं आपल्याला एकमेकाला पाणी प्यायचंय. ही जात आपल्याला सांभाळणारी आहे, पक्ष सांभाळणार नाहीये. याच भाजपातल्या काही लोकांना एका क्रांती मोर्चाच्या 3 क्रांती मोर्चे माती मिसळायचं काम नका करू. तुम्हाला नाही, तुम्हाला मराठ्यांच्या नजराला नजर तुम्हाला मिळवायची. जात आपल्याला सांभाळणारी, पक्ष सांभाळणार नाहीये. याच भाजपातल्या काही लोकांना एका क्रांती मोर्चाच्या 3 क्रांती मोर्चे केले.
चांगलं काम करणारे समन्वयक सुद्धा बदनाम करण्याचं काम यांनी केलंय. समाजाच्या लेकराच्या अन्नात औषध घालण्याचं काम नका करू. तुम्हाला काही नाही करता आलं तर करू नका, घरी झोपून राहा, पण समाजाच्या लेकराच्या भविष्याच्या आड येऊ नका. हा maratha समाज कष्ट करून लेकरं शिकवतोय. या maratha समाजाने कधी पावसाचा वाऱ्याचा विचार नाही केला. गुडघ्याच्या चिखलात शेतात काम केलं आपल्या मायबाप समाजानं. एक एक रुपया जमा करून आपले लेकरं शिकवले. मराठ्यांच्या आईबापानं स्वप्न बघितलंय, माझं लेकरू अधिकारी होईल, माझी मुलगी अधिकारी होईल. मराठ्यांच्या विरोधात काम करणाऱ्या मराठ्यांना माझा हात जोडून शेवटची विनंती आहे, या मायबाप मराठ्यांच्या कष्टाची जाण ठेवा. वेळ पडली तर या मायबाप मराठ्यांनी स्वतःची जमीन विकली पण लेकरं शिकवले. ऊस तोडलाय या maratha समाजाने हमाली केली. या maratha समाजाने लेकरं शिकवण्यासाठी रात्रंदिवस रिक्षा चालवलाय, ट्रकवर ड्रायव्हर म्हणून राहिलाय, ट्रॅक्टरवरती लोकांचा ड्रायव्हर म्हणून माझा maratha समाज राहिला, पण मुलं शिकवले. आजही शहराच्या ठिकाणी माझा maratha समाज वॉचमॅन म्हणून लोकांच्या बंगल्यासमोर काम करतो, आलेल्या पगारातून लेकरं शिकवतोय. शहरातल्या मराठ्यांना काही काही घरदार राहायला नाहीयेत, भाड्याच्या खोलीत राहून आपली मुलगा आपली मुलगी शिकवायला लागला. मराठ्यांनी गावाकडचे घर विकलेत, मुलाच्या शिक्षणाला फी भरली आणि त्या मुलाचे आईबाप दोघाही शहरात राहून मोलमजुरी करायला लागलेत. लोकांचे भांडे घासायची वेळ त्यांच्यावरती आली. मराठ्यांच्या विरोधात काम करणाऱ्या मराठ्यांच्या लोकांनी शहाणं व्हावं. मी शेवटचं तुमच्याला शेवटी पायाला हात लावून सांगतो, माझ्या समाजाची तळमळ वायाला जाऊ देऊ नका. तुम्हाला काय आमिष दाखवला असाल, तुम्हाला काही पद देऊ म्हणले असते, त्या पदासाठी त्या पैशासाठी माझ्या मराठ्यांच्या मानेवर कुऱ्हाडीचा वार नका करू. माझ्या मराठ्यांना आता अन्याय सहन होत नाहीये. एका टक्क्या हुकलेल्या लेकराचं रडणं तो बघत नाहीये. एका टक्क्या हुकलेल्या लेकराची काय परिस्थिती होती त्या बापाला आणि त्या विद्यार्थ्यांना विचारा. नका रे माझ्या मराठ्यांच्या विरोधात जाऊ.
माझ्या मराठ्यांनी खूप लोकांना सांभाळलंय आणि ज्यांना माझ्या मराठ्यांनी सांभाळलंय ते बेमान झालेत माझ्या मराठ्यांशी. तुम्ही आमच्या रक्तामासाचे, माझ्या मराठ्यांचे बेमान नका हो. या देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून या दरेकरांना अभियान सुरू केले, त्या अभियानात सामील होऊन मोगम आंदोलन नका करू. मराठ्यांना आरक्षण 100% OBCतून मिळतं, फक्त तुम्ही दम धरा. मुंबई जाऊन जाऊन तुम्हाला जॉब विचारण्याची काय गरज नाही, तुम्हाला यात्रा काढायची सुद्धा काय गरज नाही. मराठ्यात दम आहे प्रत्येकाला जाब विचारण्याची. जर मराठ्यांनी ठरवलं यांना जाब विचारायचा तर हा करोडो मराठा समाज मुंबईला जाऊन यांच्या घरात घुसून गचुऱ्याला धरून यांना जाब विचारण्याची ताकद मराठ्यात. तुम्ही फक्त बाकीचे दमधरा, बुळबुळ करू नका. तुम्ही मराठ्यांचे असल्यामुळे तुम्हाला मराठी बोलाना, बुळबुळ करू नका. आणि तुम्ही जर नाही ऐकलं तर मग नाविलाजाने मराठ्यांना तुम्हाला कचका दाखवावा लागणार, कारण तुम्ही आमचे जरी असाल, तुम्हाला जर विनंती कळत नसली तर मग नाविलाजाने मराठ्यांना तुम्हाला उपचार तुमच्यावर करावे लागणार आहे. त्यांनी परत तिसरं अभियान सुरू केलं छगन भुजबळच्या माध्यमातून. ते सगळं येड्या दुन्याचं, सगळ्या दुन्याचं, पागल टकोऱ्याचं, त्याला समितीचा अध्यक्ष केलंय, माहीत झालं तुम्हाला? अरे त्याला समितीचा अध्यक्ष केलंय, तुम्हाला माहीत झालं का? नाही? मराठ्यात त्याचं काही माहित नसतं, मराठ्यात देणं घेणं नाही त्याचं, तिकडे काही होईल. जेवढे घोटाळे बोगस करता येते त्या बोगस समितीचा राष्ट्रीय अध्यक्ष केला जाईल. घोटाळा कसा करतात हे त्याला माहित असतात. बोगस समितीचा अध्यक्ष, बोगस आरक्षण खाणारा छगन भुजबळ, 16% वरचं बोगस आरक्षण खाणारा छगन भुजबळ. काल परवादिवशी बी काही बोगस जाती आत घातल्या, आता 2-3 जाती घातल्यात. या 2 दिवसात आपल्याला समिती, आयोग, आपल्याला लिखापडी, अभ्यास, वाचन तर आरक्षण. यांनी काल 2-3 जाती घातल्या. कोणाकोणाला माहिती? इमानदारी सांगा बरं. झोपा, नुसतं झोपा, काहीच माहित नाही तुम्हाला. माझ्या डोक्यात दगड घालता का?
उभं वाटोळ केलं यांनी. 16% आरक्षण डोळ्यादेखता गेलं आपलं. आताही maratha आणि कुणबी एक असताना देत नाहीये. maratha समाज मागास सिद्ध झाला, मागास सिद्ध झाला, तरीही 50% आता आरक्षण नाही दिलं. आत्ता तरी शांत बसा. नुसता पक्ष आणि पक्षाचा नेता जगवा तुम्ही, त्यालाच मोठं करा, स्वतःचे लेकरं मारून टाका. स्वतःचे लेकरं मोठं करायचं स्वप्नच बघू नका. हे सगळं बोगस आरक्षण खाते. यांनी सगळ्या चोट्ट्या टोळ्या जवळ केल्या. सगळे चोर देवेंद्र फडणवीस जवळ आहेत. बारीक भुरटी चोरी करणारा त्याच जवळ, डाका टाकणारा त्याच्या जवळ, चालता चालता रेल्वे रोखणारा त्याच जवळ, चालता चालता पाकिट हाणणारा त्याच्या जवळच. म्हणजे पाकिट मारापासून भुरट्यापासून मोठ्या दरोड्यापर्यंत त्या जवळ. महाराष्ट्र सदन घोटाळा केला छगन भुजबळ त्याच्याजवळ, 70,000 कोटीवाला त्याच्याजवळ, 20-30 हजारावाला त्याच्याजवळ, संडास बाथरूमात घोटाळा केलेला त्याच्याजवळ, गटार नालीत घोटाळा केलेला त्याच्याजवळ. म्हणजे हे जेवढे बोगस आरक्षण खाणारे, आपण नाही बाबा कोणाचं नाव घेत, आपण टप्प्यात आला की राईट कार्यक्रम करतो. आपला टप्पा कसा असतो आणि कसल्याचं नाव नाही घेत आपण. ज्याची गिनतीच मराठ्याचा डायरेक्ट नाही त्याचं नावच मी घेत नाही. त्यांची वळवळ काय असते तर त्यांना कळालेली आहे. मराठ्यांच्या नादी लागल्यावर काय होतं manoj jarangeच्या म्हणत नाही मी कवाच. मराठ्यांच्या नादी लागल्यावर काय होतं बुवा ही कचका कळालेला आहे सगळा. बोगस आरक्षण खाणारे हे, आणि या बोगस समितीचा अध्यक्ष त्यो छगन भुजबळ मुकादम, टोळे मुकादम त्यो, आणि त्यांनी 5-50 गोळा केले तर ते माझ्या विरोधात बोलत. अरे तुम्ही एक मायबापा एक विचार करा, अरे मी यांचं केलंय का इतक्या माझ्या विरोधात बोलत आहे? तुटून पडले. बरं ते झालं झालं, यांनी तिसरी टोळी तयार केली. ते आता डाकू माकू नाही का देव दहीहंडी डाकू माकू डाकू माकू देव, एवढा एवढा दिसतो का देव, एवढाच आहे. मग आता जवळ भाक्याला माझ्या गुडघ्याचं वाटीलाच लागतो का काय. ते डोंगाडावर पॅन्ट फाटलेली, ठिगळं शिवलेली ती पॅन्ट आणि ते डकू माकू ढकू माकू ते काहीतरी म्हणला मला. आता जर मुंबईत मराठे आले तर तुम्हाला नाही मुंबई सोडून जावं लागायचं. आणि तुम्ही यांना मुंबईत डांबरीवर भेटल्यावर हे काय करते तुमचे? मी म्हणतो एवढे चाळे करायची फडणवीस साहेबाला काही गरजच नाही. सगळ्यात सोपं, मराठ्यांचं हक्काचं आरक्षण मराठ्यांना द्यावं, हे मराठी त्यांना डोक्यावर घेऊन नाचतात.
पण आडवा चालला की मराठ्यांनी कार्यक्रम लावला म्हणून समजायचं. आणि मराठ्यांना एक विनंती माझी या सोलापूर नगरीत, बस करा जरा आता, नेत्यांचं उद उद करायचं बंद करा. 10 वर्षात मराठ्यांचे 90% पोरं तुम्हाला सुशिक्षित, बेकार आणि व्यसनी झालेले दिसतील. ह्या पापाचे धनी तुम्ही बनू नका. तुम्ही जर नेत्याचं आणि पक्षाचं उदा उदा करत राहिलात तर तुमच्या डोळ्या देखता तुमच्या पोरांनी आत्महत्या केलेल्या तुम्हाला बघाव्या लागणार. समजून घ्या माझी तळमळ आणि तळतळ, खोल जाऊन विचार करा. परिस्थिती हाताच्या बाहेर जाऊ देऊ नका. वाईट परिस्थिती मराठ्यांवरती, मराठ्यांच्या पोरांच्या आत्ताच हाल चालले. तुम्ही जर पक्ष आणि नेता मोठा करत राहिलात तर आपल्या लेकरांचं वाटोळ होईल. तुम्हाला फरक सांगतो, OBCचे काही नेते आरक्षणाला आणि जातीला महत्व द्यायला लागले, पक्षाला नाही. थोडे भानावर या मराठ्यांचे लोक, तुमच्या जातीसाठी आणि तुमच्या पोरासाठी तुम्ही सुद्धा जातीला आणि पोरालाच महत्व दिलं पाहिजे, पक्षाला आणि नेत्याला नाही. हा, यातून तुम्हाला आणखी एक सूट देतो. आधी तुमच्या जातीला आरक्षण मिळवून द्या, तुमच्या पोरांना आरक्षण मिळवून द्या, तुम्हाला ज्या पक्षात काम करायचं त्यात करा, आमची काय हरकत नाही.